नमस्कार शेतकरी मित्रांनो, आण्णा बडे भूजल सर्वेक्षण महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आपण आलेलो आहोत केज तालुका दिपे वडगाव ह्या ठिकाणी आपल्याला विहिरीचा पॉईंट, आपल्याला हे पूर्ण क्षेत्र आपण चेक केलेलं आहे आणि ह्या ठिकाणी विहिरीचा पॉईंट आपल्याला मिळालेला आहे, बरोबर ह्या जागेवर. तर ह्या विहिरीला जे पाण्याचं प्रमाण आहे हे चांगलं आहे आणि जवळपास 15 ते 20 फुटापासून पाणी सुरुवात होणार आहे ह्या जागेवर, बरोबर 15 ते 20 फुटापासून. विहीर मात्र समाधानकारक होण्याचे फुल चान्स आहे, समाधानकारक. तर एक 20 फुटापासून पाणी सुरुवात होऊ शकते. तर एक 4 दिवसात विहिरीचं काम चालू होईल, तर रिझल्ट येईल, आपण शेअर करू. ओके.
अबो.
तर शेतकरी मित्रांनो, आपण सांगितलेल्याप्रमाणे ही विहिरीचं काम कंप्लीट झालेलं आहे. विहिरीचं काम कंप्लीट झालेलं आहे आणि विहीर एकदम सक्सेस झालेली आहे, चांगल्या स्वरूपात सक्सेस झालेली आहे. तुम्ही बघू शकतात या ठिकाणी विहिरीचं आपण सांगितलेलं प्रमाण, सांगितलेलं पाणी, सांगितलेले थर त्याच्यानुसार बरोबर लागलेले आहेत आणि ह्या ठिकाणी विहिरीचं काम एकदम सक्सेस झालेलं आहे. तुम्ही बघू शकतात टोटली पाण्याचं जवळपास 8 ते 10 फूट विहिरीमध्ये सध्या पाणी आहे. पाण्याचं प्रमाण जसं आपण सांगितलेलं आहे, जसं आपण प्रमाण दिलेलं आहे त्याच स्वरूपात पाणी लागलेलं आहे. जवळपास 40, 45, 50 फूट विहीर झालेली आहे, पण विहिरीचं चांगलं पाणी लागलेलं आहे. तुम्ही बघू शकता.
जवळपास 18 ते 20 फुटापर्यंत, एक 18 ते 20 फुटापर्यंत कच्चं रान गेलेलं आहे. थोडंसं नॉर्मल कडक लागलेलं आहे त्याच्यानंतर खाली, पण एक 30-32 फुटापासून पाणी चारी बाजूनं धारा टिपका ओलं चारी बाजूनं आहे. असं कुठलीच बाजू अशी रिकामी नाही, एमटी नाही. तर चारी बाजूनं तुम्ही बघू शकता पाण्याचा सोर्स चालू आहे. चांगल्या स्वरूपात विहीर सक्सेस झालेली आहे, एकदम चांगली जबरदस्त विहीर सक्सेस झाली आहे. हे सगळं चालू आहे. हे सगळं आपल्याला गणित अंदाज बांधता यायला लागला आहे. ते जर्मन टेक्नॉलॉजीचं जी मशीन आहे GR, ह्या मशीनच्या स्वरूपातच आपल्याला सगळा अंदाज बांधता आलेला आहे. एकदम चांगला रिझल्ट मिळायला लागलेला आहे. जर्मन टेक्नॉलॉजी मशीन प्रमाणे एकदम बरोबर आपल्याला जसं पाहिजे तसं उतरता यायला लागलेलं आहे. एकदम चांगल्या स्वरूपात पाणी मिळायला लागलेलं आहे. एकदम जबरदस्त म्हणण्यापेक्षा नॉर्मल एकदम चांगल्या स्वरूपात आपल्याला विहिरीचा रिझल्ट मिळालेला आहे. पाण्याचा सोर्स पण चांगला मिळालेला आहे आपल्याला या जागेवर. आता जवळपास 45-50 फूट विहीर कंप्लीट झालेली आहे. अशी कुठलीच बाजू नाही जेणेकरून कोरडी आहे. चारी बाजूनं पाण्याचा सोर्स आहे. चारी बाजूनं थोडं क्लिअर दाखवता येत नाही, पण चारी बाजूनं पाण्याचा सोर्स चांगला आहे. तुम्ही बघू शकता, हे चारी बाजूनं पाण्याचा सोर्स चांगला आहे. जर्मन टेक्नॉलॉजीचे 99% फायदे होतातच. 99% जर्मन टेक्नॉलॉजी सक्सेस होतीच. एक 4-5% 19-20 कुठं कुठं होऊ शकते. 100% रिझल्ट मिळू शकत नाही, देऊ शकत नाहीत, पण 90-95% रिझल्ट चांगला आहे, जेणेकरून सक्सेस रेशो चांगला आहे. ओके.